एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नमस्कार. पितृपक्ष आणि महालय श्राद्ध याविषयीच्या या विशेष सत्संगात सर्वांचे हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आपण पूर्वजांना सद्गती देणाऱ्या भगवान दत्तात्रेयाचे स्मरण करूया.
काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
आपण या सत्संगामध्ये महालय श्राद्धाची प्रत्यक्ष कृती आणि तिच्यामागील अध्यात्मशास्त्र समजून घेत आहोत. महालय श्राद्धविधीतील पिंडदानानंतर ब्राह्मणांना दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वादाच्या अक्षता घ्याव्यात. तसेच ब्राह्मणांना प्रार्थना करावी. गोत्रन्नो वर्धताम याचा अर्थ आहे आमचे गोत्र वाढो. या प्रार्थनेसोबतच आमच्याकडून कोणी विनमुख जाऊ नये. जो कोणी एखादी इच्छा ठेवून आमच्याकडे येईल त्याला ते ते देणे आम्हाला शक्य व्हावे, अशी ही प्रार्थना ब्राह्मणांना केली जाते. त्यावर ब्राह्मण आशीर्वाद देतात, वर्धताम वो गोत्रम, म्हणजे आपले गोत्र वृद्धिंगत होवो. यानंतर घराबाहेर काकबलीचे पान ठेवले जाते. श्राद्धामध्ये पितरांच्या अतृप्त इच्छा पिंडांच्या माध्यमातून तृप्त होतात. पितरांचा लिंगदेह ज्यावेळी पिंडांकडे आकृष्ट होतो त्यावेळी तो रजतमात्मक लहरींनी भारित होतो. या लहरींकडे कावळा आकृष्ट होतो.
पितर श्राद्धस्थानी येऊन त्यांची तृप्ती झाल्याचे सूचक म्हणजे कावळा पिंडाला शिवणे. यालाच कावळ्याने घास घेणे असे म्हणतात. अशा प्रकारे वासना असलेले लिंगदेह आणि मानव यांच्यातील कावळा हा एक दुवा आहे. आता आपण पाहूया महालय श्राद्धविधीतील तर्पण. तर्पणविधीमध्ये प्रथम विश्वेदेवांसाठी देवतीर्थाद्वारे यवोदकाने तर्पण केले जाते.
विश्वान देवान् स्वाहा नमः.
आणि त्यानंतर पितृतीर्थाद्वारे तिलोदकाने पितरांसाठी तर्पण केले जाते. याला तिलतर्पण असे म्हणतात.
स्वधा नमस्तर्पयामि.
स्वधा नमस्तर्पयामि.
स्वधा नमस्तर्पयामि.
स्वधा नमस्तर्पयामि.
स्वधा नमस्तर्पयामि.
अस्मत
अस्मत.
कर्ता म्हणतो, अमुक गोत्रातील वसु स्वरूपातील किंवा रुद्र स्वरूपातील किंवा आदित्य स्वरूपातील अमुक नावाच्या माझ्या अमुक नातेवाईकांना पाणी देतो, पाणी देतो, पाणी देतो.
स्वधा नमस्तर्पयामि.
स्वधा नमस्तर्पयामि.
त्यानंतर गोत्रातील निपुत्रिकांसाठी पंचाच्या टोकावर तिलोदक घालून ते पाणी पंचा पिळून सोडतो.
एके चास्मत्कुले जाता अपुत्रा गोत्रिणो मृताः.
विश्वेदेवांना एकदा आणि पितरांना 3 वेळा तर्पण केले जाते. यानंतर देवांप्रती आणि पितरांप्रती कृतज्ञता व्यक्त करून महालय श्राद्धाची सांगता करावी. एखादी व्यक्ती श्राद्धविधी करण्यासाठी विविध कारणांमुळे असमर्थ असेल तर त्याच्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत. पाहूया श्राद्धविधी करण्यास अडचण येत असल्यास उपलब्ध पर्याय. हिंदू धर्मात श्राद्धविधी अमुक एका कारणामुळे करू शकत नाही असे म्हणायला कोणालाही संधी मिळणार नाही इतके मार्ग सांगितले आहेत. यावरून प्रत्येकाने श्राद्ध करणे किती आवश्यक आहे हेही कळते. प्रथम पाहूया श्राद्धविधीसाठी ब्राह्मण मिळत नसतील तर काय करावे. योग्य ब्राह्मण न मिळाल्यास मिळतील ते ब्राह्मण सांगून श्राद्ध करावे. मातेच्या श्राद्धाला ब्राह्मण मिळाले नाहीत तर सुवासिनी सांगून श्राद्ध करावे. अनेक ब्राह्मण मिळाले नाहीत तर एक ब्राह्मण सांगून त्याला पितृस्थानी बसवावे अन देवस्थानी शाळीग्राम इत्यादी ठेवून संकल्प करून श्राद्ध करावे आणि ते पान गाईला घालावे किंवा नदी, तळे, सरोवर, विहीर इत्यादींमध्ये सोडावे.
हेही शक्य नसल्यास ब्रह्मार्पण विधी करावा. म्हणजे ब्राह्मणाला बोलावून त्याचे हातपाय धुतल्यावर त्याला आसनावर बसवून पंचोपचारे पूजा करून भोजन घालावे. आता पाहूया श्राद्धविधी करण्यासाठी आर्थिक अडचण असल्यास काय करावे. श्राद्धविधीसाठी आर्थिक अडचण असल्यास ब्राह्मणाला उदकपूर्ण कुंभ द्यावा, थोडे अन्न किंवा तीळ द्यावेत, यथाशक्ती थोडी दक्षिणा किंवा धान्य द्यावे. हे शक्य नसल्यास गायीला गवत घालावे. विधी वगैरे काही न करता पितरांना केवळ शिजवलेल्या भाताचे किंवा तांदळाच्या पिठाचे पिंड द्यावे किंवा स्नान करून तिळयुक्त पाण्याने पितृतर्पण करावे. हेही शक्य नसल्यास श्राद्धाच्या तिथीच्या दिवशी उपवास करावा किंवा श्राद्धविधी वाचावा. यापैकी काहीही करण्यास असमर्थ असल्यास रानात जाऊन दोन्ही हात वर करून स्वतःच्या काखा दाखवत सूर्यादी लोकपालांना गवताची काडी दाखवून म्हणावे, माझ्याजवळ श्राद्धोपयोगी धनसंपत्ती इत्यादी काहीही नाही. मी सर्व पितरांना नमस्कार करतो. माझ्या भक्तीने माझे सर्व पितर तृप्त होवोत. मी माझे हात वर केले आहेत. हे देखील शक्य नसल्यास निर्मनुष्य अरण्यात जाऊन हात वर करून मोठ्यांदा म्हणावे, मी निर्धन आणि अन्नविरहित आहे, मला पितृऋणातून मुक्त करा. किंवा दक्षिणेकडे तोंड करून रडावे. हे सांगण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे पितृपक्षात श्राद्ध हे करायलाच हवे. कोणत्याही विधीमध्ये श्रद्धा ही सर्वात अधिक महत्त्वाची असते. ब्रह्मपुराणात सांगितलेलं आहे, मनुष्याने श्रद्धा भक्तीने गवत वापरून जरी श्राद्ध केले तरी त्याच्या कुळातील कोणीही दुःखी होत नाही. या सत्संगाचा उद्देश महालय श्राद्धाची तोंडओळख करून देणं आणि ते श्राद्ध योग्य प्रकारे करण्याची प्रेरणा देणं हा आहे. येथे एक महत्त्वाचे सूत्र आवर्जून सांगावेसे वाटते, ते म्हणजे श्राद्ध केवळ मर्त्यलोकाची कक्षा भेदण्यासाठी उपयोगी पडते, परंतु त्यापुढे मात्र जीव साधनेनेच पुढच्या योनीत जाऊ शकतो. यासाठी नित्यनेमाने प्रतिदिन साधना करून आपले स्वतःचे, आपल्या पितरांचे तसेच समाज बांधवांचेही कल्याण करून घ्यावे.
काळानुसार कोणती साधना करावी याचे मार्गदर्शन सनातन संस्थेच्या सत्संगात आणि सनातनने प्रकाशित केलेल्या ग्रंथात केले जाते. त्याचा आपण लाभ घ्यावा. पितृपक्ष आणि महालय श्राद्ध याविषयी अधिक माहिती पाहूया पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.